रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींचे भगवद्गीतेवर जी टीका आहे ज्ञानेश्वरी, त्याचं सातवं प्रवचन आज आपण अभ्यासणार आहोत. त्याच्यासाठी कर्मयोगच आहे, म्हणजे तिसराच अध्याय आहे. तिसऱ्या अध्यायातली ओवी क्रमांक एकशे अठ्ठावन्न आपण घेतलेली आहे. येथ वडील जे जे करती तया नाम धर्मू ठेवती तेची येर अनुष्ठती सामान्य सकळ. येथे वडील म्हणजे काय, जगात मोठी माणसं, घरातली जी मोठी माणसं आहेत त्यांना वडील माणसं, आपण ज्येष्ठ लोकांना वडील माणसं असं त्यांनी म्हटलेलं आहे. येथे वडील जे जे करत, इथं घरातली जी मोठी माणसं जे करतात किंवा समाजातली जी मोठी ज्येष्ठ माणसं असतात ते जे करतात तया नाम धर धर्म ठेवते, तोच लोकांचा धर्म होऊन जातो. येर तेची येर अनुष्ठती, येर म्हणजे काय, बाकीचे लोक, मग बाकीचे लोकंसुद्धा तेच अनुकरण करतात. सामान्य सकळ, सामान्य माणसं काय करतात की थोरल्याने जे मोठ्या लोकांनी जे केलं तेच आपण करतो. आता पूर्वी पहा, लग्नात फेटे बांधायची काही पद्धत वगैरे नव्हती, पण हे पुढारी लोकांच्या स्वागतासाठी मोठ्या माणसांनी फेटे बांधायला सुरुवात केली. मग गरीबा घरच्यासुद्धा फेटे घेऊन येतात, मोठेपणा दाखवायला पाहतो, सगळ्यांना फेटे बांधत बसतो, त्या लग्नातला सगळ्यांचा मूड घालून बसतो. आता घरामध्ये जी मोठी माणसं असतात, वडील, आजोबा, आई, आजी, तर यांच्याकडं पाहून लहान मुलं त्यांचं वर्तन ठेवत असतात. आता वडील जर जर त्याच्या आईला रोज नमस्कार करत असतील तर मुलगासुद्धा आजीला आणि आईला रोज नमस्कार करायला त्याला सांगावं लागत नाही. वडील रोज जर आईचे पाय दाबून देत असतील तर मुलालासुद्धा लक्षात येतं, अरे आपल्या आईचे पाय दाबायचे असतात, तर तो पण आजीच्या मागं लागतो. मला स्वतःचा अनुभव, संस्कार वर्ग मी घ्यायचो, तर मी संस्कार वर्गामध्ये सांगितलं की तुमच्या घरी कोणाकोणाकडं आजी आहे, काही जणांनी हातवर केले पोरांना, लहान लहान पोरं होते, पाच वर्ष, सहा वर्ष, सात वर्ष असे. मग त्यांना म्हटलं तुम्ही आजारी पडल्यावर काय करते आजी? मग ते सांगितलं आजी प जवळ घेते, पाय दाबून देते, सोन्या म्हणते. म्हटलं मग आजी आजारी पडल्यावर तुम्ही काय करता? सगळ्यांना प्रश्न पडतो, आम्ही काय नाही करत. म्हटलं मग तुम्हाला आजीचे पाय दाबून द्यायला पाहिजे की नाही? आजीचे पाय दुखतात म्हाताऱ्या माणसाचे. कधी संस्कार वर्ग सुटतो असं पोरांना झालं, सुटलं भन्नाट पोरं घरी गेले की झालं. त्यातले एक आमचं असे पैलवान पोरं होते, तर आमच्या मित्राचे पोरं, पोरगं बाप पैलवान, पोरं पैलवान, घरी गेले का आजीला झोप तू इथं झोप झोप, बळं झोपवलं. एक पोरगं तिकडून पाय दाबतं, एक पोरगं इकडून पाय दाबतं. त्याला हे काय करता? त्याला आमच्या सरांनी सांगितलं आम्हाला आजीचे पाय दाबून द्यायचं.
ती म्हातारी दुसरीची भेटायला आली, रडली की म्हणले मला इतका आनंद वाटला की पोरं माझे नातवंड स्वतःहून माझे पाय दाबतात आहे. बाळा म्हणले तू खूप चांगलं शिकवतो. माझा हेतू सांगायचा असा होता की मुलांनाही जर आपण संस्कार दिला तर मुलं चांगलंच वागतात. आता काय होतं की बाप तंबाखू खातो, तो पोराला जर म्हणलं हे तंबाखू खायची नाही बरं का, तर वाईट असतं, तर मुलाच्या मनावर संस्कार होतील का ते? ते म्हणून तुम्ही काय खाता? बाप जर खोटं बोलत असेल तर मुलाच्या लक्षात आलं तर तो सुद्धा खोटं बोलणारच. त्याच्यामुळे इथं वडील जे जे करतील, जे वडिलांना जर वाटतं आपल्या मुलावर चांगले संस्कार व्हावे तर त्यांनी स्वतः चांगलं वागलेलं पाहिजे. तीच गोष्ट गावासाठी असते. गावातले जे पुढारी असतात, आमदार असतात, सरपंच असतात, त्यांनी जर चांगले वागणूक ठेवली, वर्तणूक ठेवली, त्यांनी जर काही चांगला धडा लोकांना घालून दिला तर लोकंसुद्धा तेच करतात. आपल्या गावातल्या सरपंचाने किंवा आमदारांनी साध्या पद्धतीने लग्न केलं आणि साधं जेवण दिलं, पुरी भाजी वरण भात, तर लोकं म्हणजे बघा आता आमदार एवढा श्रीमंत आहे, त्यांनी जर पुरी भाजी वरण तर आपण काय पकवानं ठेवा, आपण तेच ठेवा. त्यांनी साधं लग्न केलं, आपण साधं लग्न केलं. पुढाऱ्यांनी जर एक कोटी रुपये लग्नात खर्च केले तर सामान्य माणसाला वाटतं निदान आपण दहा लाख तरी खर्च करा. मोठी जी माणसं असतात, पुढारी असतात, गावातले ज्येष्ठ जे असतात, त्यांचंच अनुकरण खालचे लोक करत असतात. म्हणून जी मोठी माणसं आहेत, पुढारी लोकं आहेत, त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी असते की तुमचं वर्तन जसं असेल तसं ते बाकीचे लोक करायला पाहतात. म्हणजे आपल्याला ती काळजी घेणं अत्यंत गरजेचं असतं. सरपंच रोज दारू पिऊन बसायला लागले गावातल्यांना भीती वाटतच नाही, तेव्हा ते काय सरपंच पितं तर आम्ही प्यायला काय हरकत. प्रश्न असाच. जसं घरातल्या मुलांना वळण लावण्यासाठी आईवडिलांनी चांगलं वागलं पाहिजे, तसं समाजातल्या लोकांना चांगलं वळण लावण्यासाठी जे समाज धुरीण म्हणतो आपण त्याला, पुढारी लोक, समाजाचे कार्यकर्तेदार, त्यांनी चांगलं वागणं ठेवली पाहिजे. आता ज्ञानेश्वर माऊली याच्याबद्दल समजून सांगतात ते, मार्गी अंधा सरिसा पुढे देखनाही चाले जैसा, अज्ञाना प्रगटावा धर्म तैसा आचरोणी. दहा बारा आंधळे त्यांना रस्त्याने जायचं, त्यांना सुधरत नाही, पण त्याच्यामध्ये एक देखणा म्हणजे दिखणा म्हणजे दिसतं त्याला. आणि तो जर म्हटलं चला रे माझ्या मागोमाग, तर ते डोळे झाकून त्याच्या मागोमाग चालायला लागतात. तो पुढे चालला आणि त्याला दिसतं, तो जसं चालेल तसं आपण चालायचं. मेंढरं काय करतात, पुढचं मेंढरू जसं चालेल त्याच्या मागोमाग तो पाण्यात पडलं हे पण पाण्यात पडतं. समाज हा मेंढरासारखाच असतो. तुम्ही जे पुढचे लोक करतील तसंच ते मागचं करत राहतात. हा गा ऐसे ज किजे तैसे अज्ञाना काय तोच, तेही कवणे परी जाणजे मागतिया. मग अज्ञानी माणसं तर काय करतील, जे शहाणे माणसं करतील तसंच करायला जातील. शहाणे माणसांनी जर वेड्यासारखं वागलं तर अज्ञानी लोक वेड्यासारखंच वागणार.
तो जर पैसे खायला लागला तर साहेबांनी जर पैसे खायला सुरुवात केली, लाच घ्यायला सुरू, तर ऑफिसमधले क्लार्क मंडळी घेणारच घेणार. साहेबच कडक आहे म्हटलं की बघ कारकुनाचं धाडस होत नाही. मंत्री जर पैसे मागत असेल तर खालचे अधिकारी म्हणतील, साहेब दोन कोटी आले त्यातले दीड कोटी तुम्ही घ्या, पन्नास मी ठेवतो. भ्रष्टाचार वरून खाली येतो, खालून वर जात नाही. त्याच्यामुळे वरचे लोक जर चांगले वागले तर खालचे लोक अजिबात वाईट वागण्याचा प्रश्न येत नाही. आता आपण होतं काय माहिती का, आपण आपल्या मुलांना चांगल्या शाळेत घालतो, त्यांना पाहिजे ते पुस्तकं देतो, गाईड आणून देतो, शिकवणं लावतो, त्याला शाळेत जायला रिक्षा ठरवून देतो, सगळ्या सुखसोयी पुरवतो. पूर्वीसारखं कष्टाचं जीवन झालं नाही की अनवाणी पायात जायचं, लांब पाळत शाळेत पाच पाच किलोमीटर चालत जायचं, पावसात उन्हातसुद्धा पाय पोळले तरी जायचं. हे पूर्वीच्या लोकांनी सहन केलेलं. आता पोरांना तसं खूप आईवडील काळजी घेतात. पण मग तो मुलगा डॉक्टर होतो, इंजिनियर होतो, आईबाबाचं एक द्यायचं, तो डॉक्टर हो, इंजिनियर हो, खूप पैसा कमवतो. पण तो खूप पैसे मिळवले म्हणून तो सुखी होतो का? नाही. त्याला थोडं अपयश आले की तो आत्महत्या करतो. आईवडिलांना नंतर शिव्या घालतो, विचारतच नाही. अमेरिकेत नोकरी लागली नाही गेली की परत आईबाप मेले तरी येत नाही. तर त्याची चूक नाही आहे, ती आईबापाची चूक आहे. आईबापांनी त्याला फक्त शिकवलं, संस्कार दिले का नाही. पण लहान पोरं जी आपली आहे त्या लहान मुलांना जाणीवपूर्वक लोकांच्या घरी नेलं पाहिजे. दान देताना त्याला सांगायचं, हे घे, यांना दान दे, हे देवाला नमस्कार कर, चल मंदिरात, तिथं प्रसाद ठेवायचा असतो, तिथं दक्षिणा टाकायची असते. तुझा कितवा नंबर आला? माझा दुसरा आला, चल आपण पहिल्या नंबरवाल्याकडे जाऊ, त्याला गुच्छ देऊ, अभिनंदन करून येऊ. ऐका, तू नापास झाला ना, अजिबात काळजी करू नको, नापास झाला तर होऊ दे, पुढच्या वेळेस तुला चांगले मार्क मिळतील, हसत राहा, धीराने राहा. हे पोरांना शिकवावं लागतं. आपण जे शिकवू तेच त्यांच्या मनावर कायमस्वरूपी बिंबवलं जातं. म्हणून त्याला बाजारामध्ये न्या, त्याला भाजी आणायला शिकवा. काय होतं अहो, चांगले मोठं वीस झाली तर त्यांना भाजीतले प्रकारच समजत नाही. आंबट चुका कोणती, मेथी कोणती, पालक कोणती, काहीच समजत नाही. भाव करणं हा विषयच नाही. जातात हे द्या, ते द्या, ते द्या, हे काय द्या, हे नाव विचारलं तर सांगता येत नाही. हे द्या, किती झाले? सहाशे, बरं हे सहाशे. मग तो दुकानदार ओळखून असतो, पाचशे रुपये बिल झाले तर सहाशे रुपये घेतो.
व्यवहार ज्ञान, सामान्य ज्ञान, संस्कार हे आईवडिलांनी मुलांना लहानपणापासून द्यायला. नुसतं शिकवण्या लावायला शाळेमध्ये घातलं, मोठाली फी भरली म्हणजे आपण आपल्या आईबापाचं कर्तव्य पार पाड. त्याला जगण्यालायक बनवा, त्याला मनुष्य बनवा, त्याला डॉक्टर नका बनवू, त्याला इंजिनियर नका बनवू, पण मनुष्य मात्र अवश्य बनवलं पाहिजे. <coughs> भगवान श्रीकृष्ण सांगतात हे ऐसे असे स्वभावे म्हणून कर्म न सांडावे, विशेष आचरावे लागे संत. याच्यासाठी म्हणजे संत लोक आहेत त्यांनी समाजाला शिकवावं लागतं की बाबा रे तुम्ही चांगलं वागा. मग संत लोकांचं लोक समाज ऐकतो, म्हणून त्यांच्या पाठीमागं ते गेले तरी पाचशे वर्ष झाले तरी लोक त्यांची पूजा करतात. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, सत साईबाबा, गजानन महाराज, अक्कलकोट स्वामींचे महाराज यांच्या मंदिरामध्ये तुडुंब गर्दी का असते? तर लोकांना त्यांचं शिकवलेलं ज्ञान पटतं, नाही का? रामदास स्वामींचे जे दासबोध आहे तो अवश्य प्रत्येकाने वाचा. कसं जगावं, कोणते प्रश्न कधी उद्भवतात त्याच्यामध्ये सुंदर रीतीने प्रत्येक याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे. आता प्रश्न काय होतो की चांगलं कर्म करताना त्याचासुद्धा अभिमान होता कामा नये. संस्कार द्यायचे म्हणजे काय, तो सुद्धा एक महत्त्वाचा संस्कार आहे की मी केलं, मी केलं, माझ्यामुळं झालं, ही भावना मनामध्ये ठेवली की दुःख येतं. जिथं अपेक्षा आहे तिथं दुःख हे ठेवलेलं आहे. पण अपेक्षेविरहित काम केलं, भगवंताकडे जायचं तर काही मागायचं नाही. लोक चिडतात, बा मी एवढे उपास तापास केले, पूजा केली, देवाला मी रोज पाच रुपये टाकत होतो, पण कधी माझं काय मनासारखं झालंच नाही. देवाने मागितलंच नाही ना तुला. तू लाच देतोय देवाला की देवा माझ्या पोराला पा माझ्या पोरीचं लग्न ठरू दे, मी तुला पाच नारळ वाहील. अरे नारळ निर्माण करणारा तोच आहे, त्यालाच तू काय देतो? देव हसत असतो मनामध्ये की हा मला नारळ पाच नारळावर माझे लाच देतो. आपल्याला ही लाच देण्याची सवय भगवंतापासून लागली. देवाला नमस्कार करतो म्हणजे काय करतो, देवाला लाच देतो की देवा असं असं होऊ दे, मग मी तुला हे देईल, पेढे ठेवील, मी खडी साखर ठेवील, नाही का. पूर्वी लहानपणी पोरं असेल, मग देवा मला पास कर, मग मी तुला खडी साखर ठेवल. पास झाले की आईकडून घ्यायचं ब रुपये पाच रुपये, देवाला खडी साखर नेऊन ठेवायचे. म्हणजे काय, माझं काम झालं, आता हे तुझे लाच पैसे घे. तसं होता कामा नये. आपण चांगले संस्कार मुलांना दिले पाहिजे. भगवान सांगतात ते, तरी उचित कर्मे आघवी तुझा आचरोणी मज अर्पावी, परिचित्तवृत्ती न्यासावी आत्मरूपी. तू काय कर, चांगलं कर्म तर कर, पण ते मला अर्पण कर की भगवंता तुझ्या कृपेने मला दान देण्याची आज पात्रता आली, मी मंदिराला दान दिलं, आता हे तू जाणे आणि ते मंदिर जाणे.
भगवंतानी तुमच्यामार्फत पैसे दिले, तुमच्याकडे आधी पैसे पुरवले, बाबा हे मी पाठवतो पैसे, हे घेऊन मंदिराला नेऊन दे. पण अभिमान आपल्याला होतो, मी मंदिराला एक लाख देणगी दिली, मी अनाथ आश्रमाला एक लाख रुपये देणगी दिली. अरे तुमची पात्रता निर्माण झाली म्हणून तुम्हाला द्यायची इच्छा झाली. तुमच्याकडे पैसे नसते दिले असते का? नसते दिले. बाकीच्यांकडे का नाही दिले? तर त्यांची पात्रता नव्हती. तुमच्यात पात्रता निर्माण केली भगवंतानी म्हणून ती तुम्हाला देण्याची पात्रता आली. हे कर्म मी करता हे आचरोणी या अर्था, ऐसा म्हणेल मी ऐसा अभिमानुमान जाणे चित्ता सियो देते. मी केलं, माझ्यामुळं झालं असा अभिमान मनामध्ये आला की त्याचं जे फळ आहे वाईटसुद्धा ते तुम्हाला भोगावं लागतं. मग मनशांती आपल्या निघून जाते. शास्त्रानुसार धर्म, अर्थ, काम, मोक्ष असे चार टप्पे आहेत. या चार गोष्टी आपल्याला मनुष्याला जगण्यात आल्यावर कराव्या शिक कराव्या लागतात. धर्माने वागायचं, दानधर्म करायचा, धर्माने धर्म करा पाळायचा म्हणजे काय, आईवडिलांची सेवा करायची, नोकरी व्यवसाय करून घर चालवायचं, त्याला धर्म म्हणतात. काम म्हणजे काय, लग्न करणं, मुलंबाळांना जन्म देणं, हे काम वासना झालं. अर्थ, पैसे कमवले पाहिजे, प्रत्येकाने काही ना काही काम केलं पाहिजे. आणि मोक्ष सगळ्यात शेवटी काय, परमेश्वराच्या प्राप्तीसाठी त्यांनी काहीतरी क्रियाकर्म, क्रियाकर्म म्हणजे काय, उपवास म्हणा, दानधर्म म्हणा, यज्ञयाग म्हणा, परमेश्वराचं नामस्मरण म्हणा, मोक्ष मिळवण्यासाठी या गोष्टी केल्या पाहिजे. पण हल्ली काय होतं की धर्म कोणी पाहत नाही आणि मोक्षाचा तर विचारच होत नाही, लोकांना पटतच नाही. पण काम आणि अर्थ मात्र जोरदार चालू आहे. खूप पैसे मिळायचे, खूप पैसे मिळायचे. मला ते भ्रष्टाचारी मंत्र्यांचं तर आश्चर्य वाटतं, एवढे पैसे कमवून काय करणार आहे तू? लपवूनच ठेवावे लागतं तुला, भोग घेता येतो का? नाही ना घेता येत. समजा तुमच्या मागं तुम्ही मेले आणि पोरांनी काढले दहा दहा हजार कोटी बाहेर, सरकार बसलेलंच आहे ना पाहायला. तुम्हाला सतत भीतीदायक जीवन जगावं लागतं, याचं काय करायचं? आमच्या ओळखीतले एक असेच सरकारी अधिकारी होते, खूप भ्रष्टाचार केला. त्यांची बायको सतत घाबरलेली असत, म्हणजे ती कोणा घरातच येऊ देत नव्हतं. दरवाज्यातून असं पटकन बोल, काय काम आहे? साहेब बाहेर गेला. अहो म्हटलं वहिनी दार तर उघडा. नाही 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 ते आम्ही घरात कोणाला येऊ देत. नवऱ्याला विचारलं काय झालं रे, काय बायकोच्या डोक्यावर परिणाम झाला का? ते म्हणले नाही, ते काय घरामध्ये पैसे असतात खूप, त्याच्या बायको सतत दबावाखाली असते. अरे म्हणलं मग आता तू ते पैसे कमवून बायकोला दुखणं विकत घेतलं ना, ती मानसिक रुग्ण झाली, तिला सतत भीती वाटते कोणतरी चोर येईल पैसे घेऊन जाईल, कोणतरी चोर येईल पैसे, ते प्रत्येकाकडे संशयानेच पाहते.
पापाचा पैसा नेहमी दुःख बरोबर आणतो, एक लक्षात ठेवा. सुख चांगला जो लक्ष्मी जे म्हणते ती येताना सुखच घेऊन येते. म्हणून पापाचा पैसाच्या मागं माणसाने लागता कामा नये. धर्म आणि मोक्ष याच्या चौकटीत राहूनच अर्थ आणि काम तुम्ही पूर्ण केलं पाहिजे. आणि हे संस्कार पालकांनी लहानपणीच ला आपल्या मुलांना दिले पाहिजे. त्याला जर अपयश पचवायचं शिकवलं नाही तर तो थोडंसं अपयश झालं तर तरुण वयामध्ये कोलमडतो, आत्महत्या करतो, निघून जातो, तर तो मानसिक रुग्ण होऊन जातो. तुम्ही पाहिले कित्येक तरुण पोरं घराच्या बाहेरच पडत बसून राहतात, दाढी वाढवतात, काय काय मला मला नाही काय करायचं. अपयशच पचवता येत. अपयश पचवता आलं पाहिजे, लक्षात घ्या. वेळ प्रसंगी माघार घेता आली पाहिजे. तुम्ही श्रावणबाळाची गोष्ट सांगितली, मुलांना श्रावणबाळ व्हावं वाटतं. तुम्ही शिवाजी महाराजांची गोष्ट सांगितली, लोकांना शिवाजी महाराज व्हावं वाटतं. शिवाजी महाराजांनी आयुष्यात किती वेळा अपयश पचवलं, किती वेळा माघार घेतली, किती वेळा मोगलांशी तह केला, गोड बोल काम झाले की पुन्हा. वेळ प्रसंग पडली की माघार घेता आली पाहिजे, वेळ प्रसंग पडला की हल्ला करता आला पाहिजे. हे व्यवहार ज्ञान पालकांनी मुलांना द्यावं लागतं. अपयश पचवताच आलं पाहिजे. अरे तो काय होतं हल्ली मुलाला समजा अठ्ठ्याण्णव टक्के मार्क पडले आणि शेजारच्याला नव्याण्णव टक्के पडले तरी लोक दुःखी होतात. बघा त्याच्यापेक्षा एक टक्का कमीच पडला. अरे अठ्ठ्याण्णव टक्के पडले, आनंद साजरा करा. आणि तिकडं चाळीस टक्के पडलेले पोराचे आई वडील आनंदाने उड्या मारतात, आमचं पोरगं पास झालं नाही एकदाचं, बाद झालं, त्याला पेड वाटा. आनंद घ्यायचा का नाही हा तुमच्या हातातला प्रश्न. तुम्ही अठ्ठ्याण्णव टक्के पडूनही तोंड वाकडं करून पोराला नावं ठेवत असाल तर ते पोरगं अपयश पचवत नाही. जाऊन दे, मला काही नव्याण्णव टक्के पडत नाही, मग मी आत्महत्या करतो. भगवान सांगतात ते मग सकळ दोष भवते गिवसून घेती तयाते, रात्री समय स्मशानाते भूते जैशी. आणि मग त्यांनी पापाने नुसता पैसा कमवला, काम वासना ठेवल्या, संसार फक्त मोठा, मी माझे मुलं माझी बायको, खूप पैसे त्यांना त्यांच्या नावावर घर घेतो, शेती घेतो, अमुक करतो, आणि काय करतो, सुख लाभलंय का? नाही, झोप येत नाही, जेवण जात नाही, अनेक रोग तयार झालेत. तर पैशाचं करायचं काय मग? तुम्ही एवढे पैसे कमवले, मोठा बांगला आहे, पण त्या बांगल्यामध्ये तुम्हाला जर भीती वाटायला लागली, भगवान ते सांगतात आहे की तुमचं जीवन म्हणजे काय होतं मग, रात्री समय स्मशानाते भूते जशी, रात्री स्मशानात जसे भूतं नाचतात तसं याच्या मनामध्ये ती भूतं नाचायला लागतात, पापो सगळे त्याच्या डोळ्यासमोर त्याला दिसायला लागतात. जगाला फसवता येतं, मनाला फसवता येतं का? नाही येत फसवता. भगवंत आपल्याला तेच समजून सांगतात आहे की समाजाचं पुढारीपण करणाऱ्या लोकांनी समाजात चांगला संस्कार होण्यासाठी स्वतः चांगलं वागलं पाहिजे, काटकसरीने लग्नविधी केले पाहिजेत, साध्या पद्धतीने राहिलं पाहिजे, चांगलंच वागलं. आणि मुलांवर संस्कार करण्यासाठी आईवडिलांनी चांगलं रागलं पाहिजे. आपल्याला जे वाटतं ना मुलांनी करावं ते आपण स्वतः करावं, मुलं आपोआप करतात. तुम्ही रोज पूजा केली, मुलगा पण म्हणतो बाप्पा मला पूजा करायची आहे काय. तुम्ही जर म्हटले आईचे आज पा दावा मी रोज दाबतो, आज मला घाई आहे पप्पा, मुलगा पप्पा मी दाबतो तुम्ही जा, हे संस्कार आहेत. तर हे संस्कार आपल्याला करायचे असतील तर येथे वडील जे जे करतील तया नाम धर्म ठरतो. तुम्ही चांगले वागा, आपोआप घरातल्या सगळ्यांवर संस्कार होतील. आज आपण इथे प्रपंच थांबूया. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा आग्रह की या गो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा, तुमच्या मित्रांना पाठवा, मुलांना हे प्रवचन जरूर ऐका. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण.